तर मित्रांनो, इथं आता आपण आलेलो आहे फणस काढायला. बघू शकता तुम्ही, तो वरती फणस दिसतोय, तो पिकलेला आहे फणस. तो आपण काढणार आहे हलवून हलवून, पाडून पाडून तरी काढणार आपण. बघू शकता, एवढी मेहनत वाया घालवणार नाही आम्ही. खालून वरती रानात आलोय, किती आहे बघा. आणि इथं फणस भेटलेला आहे, कापा फणस आहे तो.
नीट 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 नीट.
त्याला आम्ही आता पाडतो, तुम्ही बघा फक्त कसा पाडतो तो. आपला चढलेला आहे माणूस. थांबा, पाडतो आता त्याला मी. तो बघा,
कधी पडू शकतो.
तो बघा, पडणार पडणार. पाड, हॅलो हॅलो हॅलो, तू जोरात. अध्यक्ष महोदय, हा बघा, हाय हाय, तयार आहे, तयार आहे.
हॅलो.
अध्यक्ष तयार आहे. हॅलो तू फांदी.
नाही.
हा.
काठी पाहिजे होती.
थांबा, तुला काठी देतो आम्ही तयार करून. त्याला दिलेली आहे काठी, बघूया आता फणस पडतोय काय चांगला पिकलेला. घे चल.
हा.
थांबा, जरा वर जातोय. फणस बघू शकता, ही आहेत फणस, पण जरा कच्ची आहेत. आणि हा आपल्याला दिसलेला आहे मस्तपैकी पिकलेला फणस, बारका नाही कापा कापा आहे फणस, टेन्शन घेऊ नका. आता अध्यक्ष आमचा पाडेल बघा कसा. टाणाणा. पडला पडला पडला.
ओ पडला. ओ my God.
ओ हो, इकडं बघा पिकलेला फणस एकदम झणझणीत आहे आणि आमची फेरी वाया गेलेली नाही आहे. बघूया अमरशेठ इकडं आण, बघू दे. ओ हो, मस्तपैकी पिकलेला फणस भेटलेला आपल्याला. मस्त नाही तर ना, आता इथं आम्ही बसून खाणार आहे फणस मस्त की. हा बघा, अध्यक्ष पण येतो इथं आणि आम्ही आलेलो आहे तिघच. आता आपण हा मस्तपैकी याला कापूया. तर चला तुम्हाला दाखवतो कापताना.
बरोबर आता करणार.
नाही वळून नाही.
बघूया आता आम्ही फणस इथंच खाणार आहे. त्याच्यात बोटा टाका आणि हे कर.
असा बाय. होय मग.
ब्लेड कुठं आहे?
बघूया आता.
हा, कुठे असा?
बघूया, अध्यक्ष आपले फणस चिरतायत आणि आमच्याकडं कोयती पण नाही बघू शकता, त्यामुळे आता आम्ही हातानेच करणार आहे. हा बघा, मस्त की गारा बाहेर येतो एक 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 एक. बघूया, आम्हाला काही समजत नाही कसा काय कापायचा आहे तो फणस, तरी पण तो येतच नाही.
नको नको नको.
आता मलाच जायला लागेल इकडं. आता आपल्याला कोयती भेटलेली आहे. टायमात माणसं आली आणि कोयती भेटलेली आहे आपल्याला, त्यामुळे आपण आता पटापट कापूया, नाही तर करणला सांगितलेली आणायला. आणि फणस पण एकदम कापाय कापा, झणझणीत एकदम मस्त गोडवा.
हा, या नीट घ्या मग. बघा.
ओ हो, कापा फणस, कापा फणस आहे, बघू शकता ना तुम्ही.
तो जायला मग तो तर.
तेच बघा,
ओके, एक नंबर.
साखरेसारखा गोड आहे.
पाव कापायला लागेल.
मला धर.
हा बघा.
त्या धर अमर.
गोडवा काय बघू शकत नाही आपण. शेवटी कोकण कोकण आहे, किती काय केला तरी. कोकणची माणसं साधी बोळी आणि एकदम खणखणी.
तो धर, हा धर हा.
अर्धेच पटकन त्यांना जाऊ दे.
धर.
ओहो, क्या लाजवाब आहे फणस. थांबा, तुम्हाला दाखवतो खाताना. हा बघा कसला फणस आहे, एकदम कापा फणस आहे. तुम्हाला काढून दाखवतो मस्तपैकी. हा गरा आहे ना, बघायला नको. आणि ते पण रानात झाडावरच पिकलेला फणस आहे. एक नंबर फणस आहे. एवढा कंपवायचा आहे.
नाथ खुला.
आणि कोणाच्या फणसाचा आहे माहिती आहे? उदय जगताप यांच्या फणसावरचा आहे. तर नशीब बघा, झाडावर पिकलेला आम्हाला भेटला. इथं खाणार आणि आम्ही पुढच्या वाटेला जाणार. तर या तुम्ही पण. बघा इथं खाऊन झालेलं आहे. आणि इथं बघा बारकीशी प्राण्यांना पाणी पण पिण्यासाठी उपीळ आहे बारकीशी. इथे येऊन प्राणी पाणी पितात. आणि बघू शकता इकडं पण एक दुसरी उपीळ आहे, तुम्हाला दाखवतो. फणस खायला हात बीत धुण्यासाठी इकडे बघा पाण्याचा साठाच साठा आहे. इकडे एक उपीळ आहे आणि इथे एक मोठी मस्तपैकी उपीळ आहे. बघू शकता पाणी तुम्ही. म्हणजे प्राण्यांची सोय आहे इथं, प्राण्यांची सोय आहे. तर आपण जाऊया जरा आता तिकडं राऊंड मारून येऊया, आंबा बघू येऊया. बघूया इकडं आता आपल्याला दिसलेले आहेत लिटे आहेत. आता इथंच जवळ आहे, अध्यक्ष पाडतोय.
नाही पडलं का?
ते बघा खालती लिट्या पडलेल्या आहेत. आता हे दोघं जात आहेत आणाय. जा त्या बघ तिकडं पिकलेल्या पडलेल्या आहेत, पिकलेल्या पडलेल्या आहेत,
ते खाली चिवट आहे.
खालती पडलेले आहेत. फेक
बस फेक एक अजून.
लिटी बघूया. हा थोडी आंबट गोड आहे, आंबट गोड आहे. अजून शोधता येते. चला तर करण तुमच्या कंपाऊंडला जाऊया, वरती बघूया.
अमर एक फेक.
मित्रांनो आता इथपर्यंत आलेलो आहे आम्ही. आपली काय करदा खायची, करदा करवंदा करवंद. बघू शकता करवंद किती आहे, भरपूर आहे.
पण आपण एवढं लक्षच देणार नाही. इकडं पण बघा किती आहे.
अगं खाली खाऊन खाऊन.
हा बघा करण, बघा करण शे.
करणने माझी स्टाईल मारला.
बघितला करता करता भरपूर आणि आम्ही वर आलेलो आहे एकदम डोंगरावर.
अमरची.
आता आपण जाऊया वरती, बघूया आपल्याला काय भेटतोय का अजून वरती आंबे बिंबे.
केसर आंबा.
हगाई होईल खाऊन खाऊन फणस सगळं पोरं सगळे.
बघूया, फिरूया. अभी नाही तो कभी नाही. आता पावसाळा लागेल, त्याच्यामुळे आता परत फिरून घेऊया आपण कोकण दौऱ्यावर मोठा.
तेच.
तर चला वर जाऊया. हा बघा इकडं बागेत आलेलो आहे आणि आपल्या शेपू शेटनी जुगाड बघा काय केलेलं आहे माकडांसाठी. असा आवाज केल्याने इकडे जे माकडं पळतात.
बाटला फुटतील.
माकडांसाठी लावले की पिण्यासाठी लावले? चला वरती अजून आपल्याला फिरायचं आहे. आपल्या शेतामध्ये मस्तपैकी खोप बनवलेली आहे.
कंपाऊंडात.
हे अमरवर पाणी पिऊन.
हे बघा वरती विश्रांती करण्यासाठी बांधलेली आहे. त्याच्यात आपण विश्रांती करूया आता. छोटीशी खोपटे, उन्हापासून संरक्षण. तर आता वरती जाऊया परत. मित्रांनो, वरती काय आपल्याला भेटलेला नाही आहे काय, तर आपण हळूहळू आता खाली उतरतोय.
जांभूळ खाली.
वरती जाऊन लय दमलो, तर आता हळूहळू आपण खाली उतरतोय. आता जाऊया आपण घरी, घरच्या मार्गाला जाऊया आपण आता. तर आम्ही खाली जाताना आता बघूया इकडं बैलाला चारा घालतो इकडं खाली आणि जाऊया. बैल रेखतो एकदम, चारा घाल त्याला. कारण बघू शकता वाडा आहे आपला आणि आणलेला आहे नवीन नांगरासाठी बैल, तर त्याला चारा घातलेला आहे करणनी. तर चला आम्ही परत जातो आता. वाडा बंद कर, वाडा बंद कर आणि आता आपण जाऊया परत आपल्या मार्गावर. इथं बघा गाव तर आपला आलेला आहे. तर आता आपण गावाच्या खाली उतरतोय. तर चला धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.
लाईक करा,
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला
सरकराईब करा, सरकराईब.
Bye bye.